नगर दक्षिण लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार Nilesh lanke यांनी ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांची भेट घेतली आहे. नगर दक्षिण मतदारसंघातील लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार Nilesh lanke यांनी पारनेर तालुक्यातील राळेगण सिद्धी येथे ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांची भेट घेत आशीर्वाद घेतले. लंके यांनी निवडणूक प्रक्रियेदरम्यान राबवलेल्या यंत्रणेबाबत हजारे यांना माहिती दिली. दोन अडीच महिन्याच्या कालावधीत मतदारसंघातील गावागावात संपर्क केल्याचं लंके यांनी सांगितल्यानंतर इतक्या मोठ्या मतदारसंघात केलेल्या संपर्काविषयी हजारे यांनी आश्चर्य व्यक्त केलं. सध्या मोठ्या प्रमाणात उष्णता असून उन्हाची काळजी घेत प्रचार करा असा सल्ला अण्णा हजारे यांनी Nilesh lanke यांना दिला. तर पुढे बोलताना अण्णा हजारे म्हणाले, आमदार म्हणून काम करताना Nilesh lanke यांनी गेल्या साडेचार वर्षात भरीव काम केलंय. मतदारसंघातील जनतेपुढे त्यांचं काम आहे. लोकसभा निवडणुकीच्या निमित्त पारनेर तालुक्याचा प्रतिनिधी लोकसभेत जाण्याची यंदा संधी आहे. संधीचं सोनं करा असा सल्ला अण्णा हजारे यांनी यावेळी दिला. तर नुकतीच काही दिवसांपूर्वी नगर दक्षिण लोकसभेचे उमेदवार खासदार सुजय vikhe पाटील हे आपल्या भेटीला आले होते. निवडणुकीतील सर्वच उमेदवार आपल्या भेटीसाठी येतात, आपण त्यांना आशीर्वाद देतो. मात्र vikhe यांच्या काही कार्यकर्त्यांनी आपले vikhe यांना समर्थन असल्याचा खोटा संदेश सोशल मीडियावर व्हायरल केला, हे योग्य नाही. गैरसमज पसरवणं चुकीचं आहे असं सांगत हजारे यांनी नाराजी व्यक्त केली. Bureau report, news today twenty four, Parner, Ahmednagar.